बघ, एवढे मासे भेटले, छान आहेत. चला आता साफ करता करतले काय?
हम्म.
हां, चला.
आहे लागले का?
हम्म, बस.
इकडे आले असं.
हा मग
हा.
आता हीच पद्धत काढली मी.
हे हे व्हळाचे मासे
सोडायचं खळवटाचं यायचं घेऊन.
किती मस्त अडकले.
सकाळी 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 उठ मस्त,
सकाळी सकाळी ह्यांची मस्त टिकला बनवायचा आणि खायचा.
चटणी चटणी टिकला नाही, टिकला तुझी भाषा.
चटणी. हा,
चटणी मिटणी नाही बनवायची, मस्त रस्सा बनव भाकरी ते खायला शेंगदाणा.
बरेच अडकले आहेत. इकडचे सगळे काढून झाले.
ते बघ आहे.
हा
मी आता एका भात वरण वरण घालतय, ते खाऊन खाऊन बळावले.
हो, मस्त.
संगीतासाठी राखण ठेवले ना हो.
हो, माझ्यासाठी राखून ठेवतात ते, मी आल्यावर खाण्यासाठी.
हो हो.
हे बघा किती बरेच मोठे आहेत.
तो झोपला काय? संगीता,
साये मासे बोलतात ना का काळे मासे?
साये मासे, साये.
साये मासे.
माका नाही काढू म्हणत ना.
तो झोपला काय? आणि.